प्रत्येक घराघरोही मी आता सध्या जाऊ लागलो, प्रत्येक लेडीजला विचारतो, ताई आपली काय समस्या आहे, मावशी आपली काय समस्या आहे. प्रत्येक जण म्हणते भाऊ ही घाण, भाऊ ही घाण. मग आता ही घाण कोणी केली? आता ही घाण जर मी त्यांना सांगू लागलो तुम्ही ती घाण काढा, ही घाण मी काढतो, ही मी प्रत्येकाला सांगू लोकांना सांगतो.
मी सरळ
त्यांच्या घरचं वॉटर फिल्टर चालू आहे, परंतु नगरपालिकेचं वॉटर फिल्टर हे 20 वर्षापासून बंद आहे, हे आपल्याला सुद्धा माहिती.
तर आता हा पाण्याचा मुद्दा आताच का आला असा प्रश्न कल्याण दांगोडे यांनी उपस्थित केलाय.
कल्याण दांगोडे त्यांच्यावरती मी नाही बोलू शकत, कारण की त्यांनी जो मुद्दा केला, अहो ते एक वर्षापूर्वी शरीराने आमच्याकडे होते, मनाने कुठेतरी ते भरकटत होते. बरोबर आहे का?
2019 पासून सर आमदार आहे, मात्र हा 24लाच मुद्दा का आला असं ते म्हणताय.
अहो 180 कोटीचे आतापर्यंत कामं झाले ना शहरात, चालू आहे ना. आम्ही आता 100 परत आता सरांनी वॉटर टँक आणि वॉटर फिल्टर या दोन्हीचा प्रस्ताव दाखल केलेला, पण तुमच्यासारख्यांनी बोलायला पाहिजे.
याच्यावरती आहे. बरं,
माझं विजन आहे पहिल्या जेवढ्या नगरपालिकेच्या शाळा आहे त्या पूर्ण व्यवस्थित करणं आणि तिथं जास्तीत जास्त कसे ॲडमिशन होतील त्याकडे माझं लक्ष राहील.
जर आता तुम्ही उल्लेख केला वाणी कुटुंबाचा, वाणी कुटुंब तुमच्याकडे येणार अशी चर्चा होती, मात्र ते भाजपमध्ये गेले. काय नेमकं त्यांचं भाजपमध्ये जाण्याचं कारण असावं?
हे बा, पहिले त्यांनी ना स्वतः बहिणी सरांना फोन केला, आमदार साहेबांना, कवा आम्हाला तुम्हाला भेटायला यायचं. तर सर काय म्हटले, बाई तुम्ही नका येऊ, आम्ही तुमच्याकडे येतो. त्याच्यानंतर साबेरभाई सर हे 2-3 जण साहेबाच्या घरी गेले. त्याच्यानंतर सगळं काही ठरलं, प्रवेश घ्यायचा वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर त्यांचं काय झालं, त्यांच्यावर काय प्रेशर आणलं, काय त्यांच्या त्यांना माहिती.
आता अविनाश गलांडेचा भाजपमध्ये प्रवेश झाला, मात्र भाजपमध्ये असताना पण ते म्हणाले की तुमचा गद्दारीचा डाग पुसला जाणार नाही. काल आमच्या चॅनलवर दिलेल्या मुलाखतीत ते बोलले. त्यांच्या या विधानाकडे कसं बघता?
अरे गद्दार तर तो आहे हो, तो एवढा जर निष्ठावंत शिवसेनेचा उबाठाचा होता ना, त्यांनी तर इकडे यायलाच नको होतं ना भाजपमध्ये.
या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषदमध्ये कसं चित्र असणार आहे त्यांच्यासाठी?
आमच्यासाठी तर टार्गेट तोच राहणार आहे 100%.
उमेदवार कोण असेल?
उमेदवार जसा अचानक मी आलो तसा तिथं अचानक कुणीतरी येऊ शकतो.
धमकी असेल का उमेदवार?
खमक्या 100% येणार. आणि महालगाव सर
जेव्हापासून सरांनी एकनाथ शिंदे सोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून सरांना वाणी साहेबांचा फोटो वापरता येत नाही. आता नेमकं वाणी साहेबांचा फोटो वापरण्यात येणार होता, कारण वाणी कुटुंबीय तुमच्याकडे येणार होते. हा फोटो वापरण्यापासून तुम्हाला कोणी रोखला असावं, तुम्हाला काय वाटतं?
हे साबेरभाईलाच विचारा, कारण की साबेरभाई बाबासाहेब पाटील जगताप मला जेव्हा एक जणांनी फोन केला कवा आमच्या वडिलाचा फोटो टाकायचा नाही, तर मी
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढत होते आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्यासोबत आज बोलण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत संजूभाऊ बोरनारे. भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे मराठी पत्रावर.
खूप खूप धन्यवाद.
पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत होते, काय सांगाल?
शिवसेना विरुद्ध भाजप हे बरोबर आहे, पण हेच जर लोक मागच्या वेळेस जर उबाठातून उभे नसते, समोरचा जो माझ्या विरोधात जो उमेदवार आहे त्यांनी प्रत्येक 5 वर्षाला तो पक्ष बदलतोय. मागच्या वेळेसच आत्ता 1 वर्षापूर्वी ते 2 महिन्यापूर्वी भाजप सोडून याच्यात गेले, ठाकरे गटात गेले.
ठाकरे गटात.
परत त्यांना काय वाटलं, परत भाजपमध्ये आले. जर त्यांनी जर विधानसभेला सर्व जर एकत्र राहिले असते तर 100% भाजप शिवसेना युती राहिली असती.
बरं, पण युती का नाही झाली? त्यांच्यामुळेच नाही झाली का?
त्यांच्यामुळंच नाही झाले ना, कारण की मागच्या वेळेस त्यांच्यात आणि आमच्यातच विधानसभेला एकमेकासमोर आम्ही उभे होतो. म्हणजे आमचे बंधू प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर ते आणि डॉक्टर दिनेश परदेशी. आणि आता ते म्हणायचे की बाबा भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी मलाच राहायचं, तर ते शक्यच नव्हतं. त्यांच्या व्यतिरिक्त जर दुसरं नाव आलं असतं तर विचार 100% झाला असता.
बरं, आता कुठल्या मुद्द्यांवर ही तुम्ही निवडणूक लढवत आहात?
पहिला मुद्दा वैजापूरमध्ये स्वच्छता. अतिशय प्रत्येक ठिकाणी इतकी काही घाण झालेली आहे. प्रत्येक घराघरोही मी आता सध्या जाऊ लागलो, प्रत्येक लेडीजला विचारतो, ताई आपली काय समस्या आहे, मावशी आपली काय समस्या आहे. प्रत्येक जण म्हणते भाऊ ही घाण, भाऊ ही घाण. मग आता ही घाण कोणी केली? आता ही घाण जर मी त्यांना सांगू लागलो तुम्ही ती घाण काढा, ही घाण मी काढतो, ही मी प्रत्येकाला सांगू लागलो.
मात्र वैजापूर नगरपालिकेला अनेक स्वच्छतेचे पुरस्कार मिळाले असं ते सांगताय आणि तुम्ही म्हणताय की आता घाणीचं साम्राज्य आहे.
बाबा जेव्हा जेव्हा त्यांचा सर्वे झाला, त्या टीम वरतून आल्या, यांनी कोणकोणता एरिया दाखवला, यांनी जर कादरीनगर, पंचशील नगर, दत्तनगर, इकडे इंदिरानगर, दुर्गावडीमध्ये जर नेला असताना याला पुरस्कार 100% मिळाला नसता. यांनी जिथं जिथं आमदार साहेबांनी कामं केले त्या ठिकाणी तिथं त्या लोकांना घेऊन गेले आणि पुरस्कार मिळाला त्यांना.
बरं,
याचं श्रेय त्यांना जात नाही, याचं श्रेय प्राध्यापक रमेश बोरनारे सरांना जातं.
आणखी कुठले कुठले मुद्दे घेऊन तुम्ही आता निवडणुकीत उभे आहात?
पहिला मुद्दा तर हे त्या दिवशी पण बोलले की वॉटर फिल्टर चालू आहे. मी सरळ लोकांना सांगतो त्यांच्या घरचं वॉटर फिल्टर चालू आहे, परंतु नगरपालिकेचं वॉटर फिल्टर हे 20 वर्षापासून बंद आहे, हे आपल्याला सुद्धा माहीत आहे.
बरं, आता हा पाण्याचा मुद्दा आताच का आला असा प्रश्न कल्याण दांगोडे यांनी उपस्थित केलाय.
कल्याण दांगोडे त्यांच्यावरती मी नाही बोलू शकत, कारण की त्यांनी जो मुद्दा केला, अहो ते एक वर्षापूर्वी शरीराने आमच्याकडे होते, मनाने कुठंतरी ते भरकटत होते, बरोबर आहे का नाही? फक्त ते म्हणायचे का त्यावेळेस युतीचा धर्म. आता तुम्ही त्यावेळेस विधानसभेला त्यांनी जे भाषणं केले ते कसे केले ते तुम्ही आज बी का म्हणजे ऐकू शकता, बरोबर आहे का नाही?
बरं. 2019 पासून सर आमदार आहे, मात्र हा 24लाच मुद्दा का आला असं ते म्हणताय.
अहो 180 कोटीचे आतापर्यंत कामं झाले ना शहरात, चालू आहे ना. आम्ही आता 100 परत आता सरांनी वॉटर टँक आणि वॉटर फिल्टर या दोन्हीचा प्रस्ताव दाखल केलेला आहे. आता ते काय म्हणतात का बा जे जे हे कामं झाले 180 कोटीचे याच्यामधलं म्हणजे ते पण श्रेय घेऊ लागले सध्या. ते म्हणतात की आम्ही नगराध्यक्ष होतो. ठीक आहे बाबा, तुम्ही नगराध्यक्ष होते, पण याच्या अगोदर 2014 ते 2019ला प्राध्यापक रमेश बोरनारे हे काय आमदार नव्हते, बरोबर आहे? त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते? कोण होते?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस. आणि इथं नगराध्यक्ष कोण होते?
त्यांच्या ताब्यात होत नगर परदेशींच्या.
कोणाच्या? हा, मग तेव्हा काय एखादा रुपया नाही आणला, बरोबर आहे काय, आहे का नाही? जेव्हा प्राध्यापक रमेश बोरनारे हे या तालुक्याचे आमदार झाले त्यांनी हा निधी आणला. याच्या अगोदर 5 वर्षे हे होते, यांचे CM होते, यांनी एखादी चिठ्ठी पत्र तर द्यायचं ना का माझ्या नगरपालिकेमध्ये एवढा एवढा निधी लागतो. हं? अहो साधं एक पत्र सुद्धा देत नाही ते.
ते तर म्हणताय ना प्रस्ताव पाठवला. एका वाहिनीशी मुलाखत देताना त्यांनी सांगितलं की आम्ही प्रस्ताव पाठवला 180 कोटींचा.
अहो हे बोलायच्या गोष्टी हो, प्रस्ताव म्हणजे आम्ही दाखल केलं का त्याची कॉपी करता येते, बाकी काहीच नाही. तुम्ही 4 ते 5 वर्षापासून पाहता, काही झालं का आम्ही आणलं आम्ही आणलं. अरे पण तुम्ही त्याच्यासाठी काही एखादा कागद वगैरे द्या ना पुरावा आमच्याकडे बी. कोणाकडे दिला त्यांनी आतापर्यंत? कुठंच काही नाही.
बरं, आता तुमचं नगरपालिकेचं विजन काय?
नगरपालिकेचे विजन, अबा माझा काय काही असं व्यवसाय वगैरे काही नाही. मी कंटिन्यू 24 घंटे आम्ही दोघं पण भाऊ आहे ना समाजकार्यासाठी उतरलेलो आहे. त्यांच्यासारखे आमचे अनेक धंदे नाही. आता तुम्हाला सांगतो, जेव्हा वाणी साहेबाच्या काळामध्ये नगरपालिकेच्या शाळा तुम्हाला सांगतो सगळ्या शाळा कशा होत्या आणि त्या शाळेची आजची परिस्थिती का बिघडली याच्यावरती पण तुमच्यासारख्यांनी बोलायला पाहिजे.
बरं,
माझं विजन आहे पहिल्या जेवढ्या नगरपालिकेच्या शाळा आहे त्या पूर्ण व्यवस्थित करणं आणि तिथं जास्तीत जास्त कसे ॲडमिशन होतील त्याकडे माझं लक्ष राहील.
बरं, शिक्षणाच्या मुद्द्यांवर बोलणार आहात तुम्ही.
जर आता तुम्ही उल्लेख केला वाणी कुटुंबाचा, वाणी कुटुंब तुमच्याकडे येणार अशी चर्चा होती, मात्र ते भाजपमध्ये गेले. काय नेमकं त्यांचं भाजपमध्ये जाण्याचं कारण असावं?
हे बा, पहिले त्यांनी ना स्वतः बहिणी सरांना फोन केला, आमदार साहेबांना, कवा आम्हाला तुम्हाला भेटायला यायचं. तर सर काय म्हटले, बाई तुम्ही नका येऊ, आम्ही तुमच्याकडे येतो. त्याच्यानंतर साबेरभाई सर हे 2-3 जण साहेबाच्या घरी गेले. त्याच्यानंतर सगळं काही ठरलं, प्रवेश घ्यायचा वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर त्यांचं काय झालं, त्यांच्यावर काय प्रेशर आणलं काय त्यांच्या त्यांना माहिती. त्या घरी म्हणजे कंटिन्यू एकमेकाला असं हा गेला का तो, तो गेला का तो, त्यांचं मन परिवर्तन नंतर त्यांनी कसं केलं ते नाही सांगता येणार. परंतु त्यांचा निर्णय सर्व फॅमिलीचा झाला होता. स्वतः लिमेश वाणी, देवीदास आबा यांच्यावर आमची एकदा मिटिंग झाली. ते म्हणले की झालं गेलं विसरून जा. आणि आमचं तर काही म्हणजे आम्ही कोणावर वैरच घेत नाही शक्यतो. आता तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच वेळेस आमदार साहेबांवरती टीका झाल्या, त्याला कधी आमदार साहेबांनी उत्तर दिलं नाही आणि मग आमच्यासारख्यांनी खालच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्तर दिलं नाही.
बरं, आता जेव्हापासून सरांनी एकनाथ शिंदे सोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून सरांना वाणी साहेबांचा फोटो वापरता येत नाही. आता नेमकं वाणी साहेबांचा फोटो वापरण्यात येणार होता, कारण वाणी कुटुंबीय तुमच्याकडे येणार होते. हा फोटो वापरण्यापासून तुम्हाला कोणी रोखला असावं, तुम्हाला काय वाटतं?
हे साबेरभाईलाच विचारा, कारण की साबेरभाई बाबासाहेब पाटील जगताप मला जेव्हा एक जणांनी फोन केला का आमच्या वडिलाचा फोटो टाकायचा नाही, तर मी ताबडतोब साबेरभाईला म्हणलो तुम्ही कुठे आहे, म्हणते म्हणे मी ऑफिसमध्ये. बाबासाहेब पाटलाला त्यांना पण बोलून घेतलं आणि त्यांनी त्यांना स्वतः फोन केला साबेरभाईने, साहेबांच्या एका चिरंजीवला. ते म्हणले की माझ्या वडिलाचा फोटो टाकायचा नाही. मग आम्ही तेव्हापासून बंद केलं.
नाही, पण आता कोण रोखतंय? आता ते तुमच्याकडे ते येत होते, तुम्ही जसं म्हणले ना तुमच्याकडे येत होते, त्यांना आता कोणी रोखलं असावं?
भाजपवाल्यांनी रोखवलं, बरोबर आहे की नाही?
कसं कसं?
आता काहीतरी त्यांना दिलं असेल. आता तुम्हाला माहिती आहे राजकारणामध्ये काय काय चालतं काय काय नाही चालत. आता त्यांनी कसं ठरवलं ते मला काय माहीत नाही.
बरं, आता अविनाश गलांडेचा भाजपमध्ये प्रवेश झाला, मात्र भाजपमध्ये असताना पण ते म्हणाले की तुमचा गद्दारीचा डाग पुसला जाणार नाही. काल आमच्या चॅनलवर दिलेल्या मुलाखतीत ते बोलले. त्यांच्या या विधानाकडे कसं बघता?
अरे गद्दार तर तो आहे हो. तो एवढा जर निष्ठावंत शिवसेनेचा उबाठाचा होता ना, त्यांनी तर इकडे यायलाच नको होतं ना भाजपमध्ये. का आला तो? हं? आणि असा आता सध्या बोलू लागला देवा भाऊ देवा भाऊ. अहो लोकसभेच्या टायमाला त्यांनी कोणाचा प्रचार केला, विधानसभेच्या टायमाला कोणाचा प्रचार केला, आणि आता त्याला भाजपचा पुळका. हं?
तोच महागद्दार आहे. मी तर काय म्हणतो, महागद्दार आहे तो. त्याच्यामुळं आमचा गद्दारीचा डाग पुसाळ.
या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषदमध्ये कसं चित्र असणार आहे त्यांच्यासाठी?
आमच्यासाठी तर टार्गेट तोच राहणार आहे 100%.
उमेदवार कोण असेल?
उमेदवार जसा अचानक मी आलो तसा तिथं अचानक कुणीतरी येऊ शकतो.
खमक्या असेल तो उमेदवार?
खमक्या 100% येणार. आणि महालगाव सर्कल असं आहे बरं का, ते त्याला पाडल्याशिवाय राहणार नाही याची मला गॅरंटी आहे. कारण की काय झालं, जेव्हा तो गद्दार गद्दार म्हणला ना, ते त्यांनी जर शिवसेने म्हणजे उबाठामध्ये राहिला असता ते एखाद्या वेळेस लोकांनी त्याला ॲक्सेप्ट केलं असतं.
बरं, हां.
पण आता त्यांनी पण गद्दारी केली ना. हं? एवढा एवढा काही बऱ्याच ठिकाणी भुकला, मी तर डायरेक्ट भुकला हा शब्द वापरतोय. त्याच्यासारखा तालुक्यामध्ये बदमाश माणूस कुणीच नाही आमच्या हिशोबाने.
बरं. ते असंही म्हणाले गलांडे की तुम्ही आता राजकारणात तुमचं बाळातपण चालू आहे.
कोणाचं? माझं?
हां.
अरे त्याला म्हणा तू आत्ताच आहे, माझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान आहे, कशाला बोलतो, नको बोलायला लावू. जर मला त्याच्याविषयी बोलायला लावलं ना तर खूप काही आहे माझ्याकडं. जेव्हा वेळ येईल त्यावेळेस मी 100% बोलल. बाळतपण त्याचं आहे का माझं आहे? आज माझं बाळतपण आहे, तू 2 महिन्यांनी तुझं बाळतपण करायला मी येतो ना, त्याचं तर शिजर मीच करील ना तिथं. मी म्हणजे आमचं सगळे पक्षाचे लोक आहेच ना त्याचं शिजर करायला.
बरं. आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय वाटतं तुम्हाला, वैजापूरची जनता कोणाकडे कौल देईल आणि का?
हबा, वैजापूरची जनता खूप सुज्ञान आहे. पहिले ते विकासालाच महत्त्व देणार 100%. कारण 180 कोटी रुपये 2.5 वर्षामध्ये एवढं मोठं निधी साहेब आपलं बोरनारे सरांनी आणला, बरोबर आहे. 20 वर्षामध्ये यांनी सर्वात मोठं कोणतं काम केलं? जसं आम्ही 2.5 वर्षाची पुस्तिका काढली, त्यांनी 20 वर्षाची काढावा. अहो त्यांचं एकच काम आहे, 36 कोटीची जी अंडरग्राऊंड होती ती 100 कोटीपेक्षा जास्त यांनी नेली. मला सांगा का बा यापासून 5% लोकांना तरी फायदा झाला का अंडरग्राऊंडचा? काल मी स्वतः इंदिरानगरमध्ये गेलो, अहो अक्षरशः त्याच्यातून पाणी वर येत आहे. तुम्ही सुद्धा आत्ता चला माझ्याबरोबर त्याचा व्हिडिओ काढू आपण, आणि प्रत्येक जनतेला तुम्ही विचारा का अंडरग्राऊंड तुमच्या फायदेशीर आहे का काय ते पब्लिक सांगल, मी नाही सांगत.
बर.
बरं तुम्हाला काय वाटतं अंडरग्राऊंड कशी झाली, ही सक्सेस आहे का?
त्यांचं म्हणणं आहे की अजून ते पूर्ण पूर्ण झालेली नाही योजना.
अहो
दांगोडे काल म्हणाले.
दांगोड्याला काय माहिती आहे, त्याला म्हणा तू शहरात कोणत्या ठिकाणी गेला, फक्त तू अशा कॉलन्या नको फिरू, माझ्याबरोबर चाल मला, मग त्याला मी दाखवतो.
याच मुद्द्यावर तुम्हाला जनता कौल देईल का?
100% जनता कौल देणार. अहो प्रत्येक ठिकाणी एवढ्या काही नाल्या तुंबलेल्या आहे. आता तुम्हाला सांगतो, स्वच्छतेच्या बाबतीमध्ये यांनी टेंडर काढलं, 27 लाख रुपये महिन्याचा खर्च होता, 60-65 लोक कामाला होते, 7-7.5 लाख रुपये खर्च होता.
तुम्हीच हिशोब लावा, 60 लोक जर रोजंदारीने जर असेल आणि 2 ट्रॅक्टर, याचा किती खर्च आहे या आणि महिन्याला यांनी किती काढले हे तुम्ही हिशोब सांगा. म्हणजे बाकीचे पैसे गेले कुठं? 7 लाख रुपये यायला महिन्याला खर्च येत होता, 20 लाख रुपये कोणाच्या घरात गेले त्याचा हिशोब तुम्ही काढा.
बरं, गुलाल कोण उधळणार?
100% आम्हीच उधळणार, शिवसेनाच उधळणार. फुल गॅरंटी मला वैजापूर शहराचे शहरवासियांची.
तर नक्कीच हे होते शिवसेनेचे उमेदवार संजूभाऊ बोरनारे. त्यांनी सांगितलंय की येणाऱ्या काळात शिवसेना हीच गुलाल उधळणार आहे. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.